सो आपण नेक्स्ट जे प्रिन्सिपल म्हणतोय, जे वास्तू इंटिरियरमध्ये आपण वापरलं जातं, ते म्हणजे rangashastra, कलर थेरपी.
हं. हं. हां.
जसं मी सांगत होते की प्रत्येक डिरेक्शनला काही ठराविक कलर कॉम्बिनेशन्स हे दिले गेले आहेत, सो दॅट त्या व्यक्तीला, तिथे राहणाऱ्या व्यक्तीला त्याचा एक चांगला एक्सपिरियन्स यावा त्यासाठी.
हां.
अगेन आपण पर्पज न विसरता कामा की आपलं इंटिरियर आणि वास्तुशास्त्राचं दोघांचं एकच प्रिन्सिपल आहे की राहणाऱ्या व्यक्तीला किंवा ते ऑफिस वापरणाऱ्या व्यक्तीला त्याला एक म्हणजे एलिव्हेटेड एक्सपिरियन्स यावा, सुदिंग एक्सपिरियन्स यावा, पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स यावा, त्याची जी पण चैतन्य ची लेवल आहे ती वाढावी, त्यासाठीच आपण हे करत आहोत.
हं. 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 नक्कीच.
सो कलर थेरपी हा one of the important aspect in vastushastra and in interiors.
नक्कीच. आणि सगळ्यांचा फेवरेट.
सगळ्यांचा फेवरेट. <laughs> बऱ्याच आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर डिझायनर्सला कलर्समध्ये खेळायला खूप आवडतं.
<laughs> राईट.
कलर्स हे त्यांना खूप प्रिय असतात, म्हणून मी रंगशास्त्रावरती आता येते.
हो. हां.
थोडक्यातच सांगेन, कारण की again it's a very vast topic.
हं.
रंगशास्त्रावरती आपण किती बोलू तेवढं कमी आहे. रंगशास्त्राचे वेगवेगळे पैलू पण आहेत की सायकोलॉजिकल पैलू काय त्याचा, मग वास्तुशास्त्राचा पैलू काय, मग इंटिरियरचा पैलू काय, वगैरे वगैरे.
हं.
त्याचं जे रूट आहे वास्तुशास्त्राचं ते पंचमहाभूत आहे.
हं. हं. हं.
ओके, सो एकदम साध्या भाषेत बोलायला गेलं तर उत्तर म्हणजे काय की पाणी बेसिकली.
हां.
पूर्व म्हणजे काय, जसं सूर्य तिथून उगवतो तर ज्योत स्वरूप अग्नी तिथे, म्हणजे तिथे थोडासा सूर्य आहे म्हणजे तेवढाच आहे.
ओके. हं. अग्नी. हं. हं.
आणि दक्षिण म्हणजे काय बेसिकली पृथ्वी, आणि पश्चिम म्हणजे काय वायू.
हं. हं.
तर हे चार फोर एलिमेंट्स झाले. आणि पै मधला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ब्रह्म, that is ब्रह्मतत्व म्हणू शकतो आपण त्याला, किंवा एथर म्हणू शकतो आपण.
हं. हं.
सो इंटिरियर्समध्ये मेनली या चार डिरेक्शन्सचे जे फोर एलिमेंट्स आहेत आणि त्याचे जे सब डिरेक्शन्स आहेत त्या पद्धतीने rangashastra हे थोडंफार डिव्हिजन केलेलं आहे.
हं.
सो जसं उत्तरेत पाणी आहे, ईशान्येत पाणी आहे, सो ईशान्येत तीर्थस्वरूप पाणी आहे, तर उत्तरेमध्ये थोडंसं जास्त अमाऊंट ऑफ पाणी आहे.
हं.
म्हणून जेव्हा पण आपण, तुम्ही कधीही बघा कुठल्याही फ्लॅट सिस्टीममध्ये गेलात आणि उत्तरेला बाल्कनी असेल तर थोडा वेळ तिथे थांबा, एकदम तिथे जाऊन पटकन नाही येऊ शकत.
हं.
तुम्ही पटकन आलात तर तुम्हाला तो एक्सपिरियन्स नाही मिळणार. आपण एक्सपिरियन्स म्हणजे काय म्हणतो की त्या ठिकाणी आपण थोडा वेळ थांबल्यानंतरच आपल्याला अनुभव यायला सुरू होतो.
हं.
सेम तुम्ही उत्तरेच्या बाल्कनीमध्ये थांबलात तर थोडं कूलिंग इफेक्ट वाटतो.
हं.
तर वास्तुशास्त्रामध्ये तिथे जे फाईव्ह एलिमेंट्समधला वन एलिमेंट आहे तो म्हणजे जलतत्व.
जलतत्व.
तर जलतत्व जे आहे आणि ईशान्येचं जो जलतत्व आहे, तर अ, पाण्याचे जे कलर्स आहेत, काइंड ऑफ ब्लू आहे, व्हाईट आहे.
ओके.
मेन म्हणजे क्लिअर पाणी असतं, तर व्हाईट आहे जास्तीत जास्त.
हं.
म्हणून तिथे कमीत कमी ब्लू आणि जास्तीत जास्त व्हाईट असं आपण बॅलन्स करू शकतो.
हं. हं.
उत्तर, ईशान्य आणि थोडंफार वायव्य सुद्धा. कारण की वायव्य हा प्राणवायू आहे, काइंड ऑफ ऑक्सिजन.
हं.
म्हणून तुम्ही जर बघितलं तर आर्किटेक्चर इंटिरियर्स सॉरी आर्किटेक्चरल प्रिन्सिपल्समध्ये तिथून ब्रीज येते.
हं.
सो तिथे प्राणवायू आहे. सो प्राणवायू तिथे जर दुसरे डार्क कलर्स दिले आपण तर अँटी एलिमेंट होऊन जाईल, तिथे तो एलिमेंट बॅलन्स होणार नाही.
हं. हं. हं.
सो तिथे थोडासा व्हाईट जास्त वापरला, ब्लू कमी वापरला किंवा थोडा ब्लू असेल तरी चालेल.
हं.
सो वायव्य, उत्तर, ईशान्य थोडा ब्लू व्हाईटच्या शेड्समध्ये आपण गेलो तर अतिउत्तम. इंटिरियर डिझायनर्स, आर्किटेक्ट्स जर त्या भागाचा असा पुरेपूर छान वापर करून घेतला, रंगशास्त्रामध्ये जर व्हाईट आणि ब्लू कलर वगैरे दिले तर त्यांनी तिथे राहणाऱ्या व्यक्तीला त्या पद्धतीचा एक्सपिरियन्स येईल.
हं. हं.
म्हणून समजा आता कुठेतरी ऑप्शनच नाहीये की आपल्याला उत्तरेलाच वॉर्डरोब करावं लागतंय, तर इंटिरियर्समध्ये वॉर्डरोब करत असताना सी टू it की तिथे आपण व्हाईट कलरमध्येच जाऊ, सो that तिथलं जे जलतत्व आहे, तिथलं जे कूलिंग इफेक्ट जो आपल्या घरात येणार आहे तिथे दुसरा डार्क कलर देऊन अजून जड नाही करणार आपण, त्याला लाईटच ठेवू बेसिकली.
व्हाईट कलर बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
सो फिजिकल जडत्व राहील त्या वॉर्डरोबचं, पण जे थोडं बघताना जो हेवीनेस नाही जाणवणार.
हां, पण बघताना आपल्याला त्यातलं हेवीनेस नाही जाणवणार. मग आता हे आता ब्लू सध्या ब्लू तर बरेच असतात.
खूपच आहेत.
तर एक्झॅक्ट ब्लू, व्हाईट तर त्याहून आहेत.
खूपच आहेत.
सो आता मलाही आता थोडं थोडं त्यातलं समजायला लागलंय की ब्लूचे तर बरेच शेड आहेत, व्हाईटचे पण बरेच शेड आहेत.
बरोबर, बरोबर.
तर काही गायडन्स द्याल का की एक्झॅक्ट ब्लू जो राईट ब्लू असेल ह्या दिशेच्या दृष्टीने किंवा करेक्ट व्हाईट कुठला असेल, कुठलं असं काही त्याची टर्मिनॉलॉजी आहे का किंवा काही त्याचं नाव आहे का?
हं, हं. हं, हं. हो. अ, त्याबद्दल मी सांगते थोडं.
हं.
सो ब्लूमध्ये सी जसं मी सांगितलं तिथे प्राणवायू आणि पाणी आहे. सो पाणी जसं म्हटलं की व्हाईट कलरमध्ये आहे, तर म्हणजे सफेद किंवा पांढरा कलर, छान शुभ्र व्हाईट आपण म्हणतो, सरस्वतीचा पांढरा शुभ्र व्हाईट तसा असेल.
हं.
आणि ब्लू कलरमध्ये जसं आता इंटिरियर, आता आपल्याला इंटिरियर करायचं असेल तर आजकाल एकतर घरं छोटी होत चालली आहेत.
हं. हं, हं.
सो घरं जेवढी छोटी होत चालली तिथे आता आपण डार्क ब्लू वगैरे तर सजेस्ट करू शकत नाही.
बरोबर.
आणि माझं सुद्धा एक वैयक्तिक मत असं असतं की शक्यतो जमलं तर डार्क शेड्स कमी ठेवावे.
हं.
म्हणून मी असं म्हणते की ब्लूमध्ये जेव्हा तुम्ही काळा मिक्स करता तेव्हा शेड्स क्रिएट होतात.
असं आहे. तर ते त्या टाईपचे शेड्स कमी वापरावेत ब्लूमधले.
हं. म्हणजे डार्क शेड्स वापरू नये, लाईट शेड्स वापरावे.
हां, डार्कचा एकदम ब्लूचा डार्क शेड न वापरता ब्लूमध्ये थोडा व्हाईट मिक्स केल्यानंतरचा जो फेंट ब्लू आहे तो वापरू शकतो.
ओके. हं.
आणि ब्लूमध्ये आजकाल बघा ग्रीन थोडा मिक्स केला तर रिलायन्स ब्लू कलर म्हणतो आपण त्याला किंवा पिकॉक ब्लू कलर म्हणतो, तर तो शक्यतो थोडा अवॉइड करायचा, कारण की अगेन ग्रीन हा एक वेगळा एलिमेंट दर्शवतो आणि ब्लू एक वेगळा एलिमेंट दर्शवतो.
हं. अच्छा. ओके. हं.
तर हे दोन्ही मिक्स केले तर अगेन थोडंसं त्याचा इफेक्ट वेगळ्या पद्धतीने येऊ शकतो.
हं.
सो ट्राय टू अवॉइड दोन डार्क शेड्स मिक्स करायचं. सो म्हणून जसं तुम्ही मगाशी मला विचारलं की काही ठराविक कलर्स वगैरे त्याच्यात, तर आता आफ्टर ट्वेंटी ट्वेंटी कोरोना पिरियडनंतर लोक बऱ्याचदा निसर्गाला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत.
हं. हं. हां. हो, नक्कीच.
सो जे ट्रेंडिंग कलर्स आहेत इंटिरियर्समध्ये आणि वास्तुशास्त्राप्रमाणे त्या दिशेला चालणारे कलर्स आहेत, त्या एलिमेंटला बॅलन्स करणारे आहेत, तर त्याच्यामध्ये ब्लूचे पण एक दोन तीन शेड्स फक्त मी सांगेन जे ट्रेंडिंग आहेत आता.
हं. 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 हं.
थोडा मिंट ब्लू ज्याच्यात कमीत कमी डार्कनेस असेल किंवा शेड्स त्याचे क light shade of blue, mint blue असा करू शकतो आपण.
Light shade of mint blue.
आणि सेकंड आहे टर्कॉइज ब्लू असं आहे.
हं.
त्याच्यानंतर पण थोडंफार आपण त्याच्यामध्ये ब्लूमध्ये थोडंफार व्हाईट मिक्स केल्यानंतर जसं आकाशी ब्लू होतो, बेबी ब्लू होतो, तर तो पण तिथे खूप छान रिॲक्ट करू शकतो किंवा त्याचा परिणाम पण पॉझिटिव्हली आपल्याला लाईफवरती होताना दिसेल.
हं, हं.
सो त्या पद्धतीचे ब्लू थोडासा वा नॉर्थ वेस्टच्या झोनमध्ये आपण थोडा घेऊ शकतो, थोडासा नॉर्थच्या झोनमध्ये घेऊ शकतो.
हं.
ईशान्येला जास्तीत जास्त व्हाईट आम्ही सांगतो, कारण की ईशान्य म्हणजे काय आहे की उत्तर आणि पूर्व या दोघी दोघांचा संगम आहे बेसिकली.
हं. हं, हं.
या दोघांचा संगम करून ईशान्य बनतो.
बरोबर.
ईशान्येला जे ब्रीज येतं, जे हवा येते प्लस लाईट येते, ते थोडं सूर्याचं पण येतं आणि थोडं कूलिंग इफेक्ट ऑफ नॉर्थ तो पण आपल्याला दोघांचा अनुभव ईशान्येला मिळतो.
हं. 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 हं, हं.
म्हणून वास्तुशास्त्रामध्ये ईशान्येला देवघर करायला सांगतात, कारण की तिथं नॅचरलीच तुम्ही ईशान्येला जर बाल्कनी असेल आणि कधी तुम्ही जर तिथं जाऊन थांबलात, खिडकी असेल तिथे जाऊन थांबलात तर प्रसन्न वाटतं.
हं. बरोबर. हं. तर प्रसन्न वाटतं. हं.
आणि म्हणून जेव्हा तुम्ही तिथे देवघर पण करू शकता फ्लॅट सिस्टीममध्ये, तर again a very good thing.
हं. हं.
का का तर तिथे आपल्याला ऑलरेडी शांत वाटतंय, ऑलरेडी पूर्वेचा एक सूर्य मिळतोय, त्याचा एक नॅचरल लाईट मिळतीये, प्लस उत्तरेचा कूलिंग इफेक्ट पण मिळतोय.
हं. हं.
सो म्हणून ईशान्येला पांढरं ठेवलं तर डोळ्याला पण ते एकदम हलकं वाटतं आणि त्या जागेला सुद्धा ते हलकेपणा महसूस होतो बेसिकली.
हं, हं. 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 हं, हं.
म्हणून तिथे थोडंसं व्हाईट मार्बल वगैरे, तर तिथे कुठले मटेरियल्स वापरायला पाहिजे ते पण आपण नेक्स्ट प्रिन्सिपलमध्ये बघूयात, नेक्स्ट नियमामध्ये बघूयात. पूर्वेला जो कलर कॉम्बिनेशन चालतात रंगशास्त्रानुसार, इंटिरियरमध्ये आता ट्रेंडिंगमध्ये सेज ग्रीन किंवा फेंट ग्रीन, थोडासा ऑलिव्ह ग्रीन वगैरे चालतात. हे खूप ट्रेंडिंग कलर्स आहेत इंटिरियर्समध्ये.
हं. हं.
बरेच लोक पेस्टल ग्रीन्स वगैरे आजकाल वापरायला लागलेले आहेत आणि त्याचा अजूनही त्याची व्हिज्युअल लाईफ, इंटिरियर्समध्ये आम्ही त्याला व्हिज्युअल लाईफ म्हणतो, त्याची व्हिज्युअल लाईफ पण खूप चांगली आहे आत्ता, कारण की तो ट्रेंडिंग असल्यामुळे.
हं. चांगली आहे. बरोबर. हं.
सो पूर्वेला जर मला कोणी विचारलं की वास्तू इंटिरियर्सच्या हिशोबाने मला पूर्वेला कुठला कलर द्यायला पाहिजे, तर I will suggest you की सेज ग्रीन किंवा अ, जसं मी म्हटलं की ऑलिव्ह ग्रीन आणि त्याचे शेड्स किंवा त्याचा फेंट जो पण पेस्टल शेड्स आहेत ते तुम्ही वापरू शकता बेसिकली.
हं. त्याचे लाईट मोड टोन्स. हं.
सो तिथून आपण आग्नेयाला आलो तर आग्नेयाला जसं त्या नावातच आहे अ, अग्नी बेसिकली, तर अग्नी आग्नेय कसं बनतं तर दक्षिण आणि पूर्व या दोघांचा संगम करून साऊथ ईस्ट That is आग्नेय बनतं.
अग्नी. हं. हां. हं. हं.
सो तिथे जर बघितलं तर अग्नी हा वेगवेगळे शेड्स ऑफ रेड, त्याच्यानंतर ऑरेंज, येलो.
हं.
पण तुम्ही जर समजा अग्नीला बघितलं तर रेड अगदी खूप कमी असतो आणि जास्त ऑरेंज आणि जास्त थोडासा मँगो ऑरेंज किंवा मँगो येलो कलर असतो.
हो. हं.
सो तेच आम्ही सजेस्ट करतो मोस्टली.
हं. हं.
तर शेड्स किंवा faint colours of yellow, faint colours of orange हे आम्ही सजेस्ट करतो.
हं.
रेड कमीत कमी वापरायला आम्ही सजेस्ट करतो.
हं.
Again reason be behind this is की इन इंटिरियर्स ऑल्सो खूप रेडिश काही गोष्टी असतील ना तर एक प्रकारचा सायकोलॉजिकली पण आपल्याला त्याचा परिणाम दाखवला जातो.
हां. राइट.
आणि आग्नेयला समजा तिथे बाल्कनी असेल तर तिथे जो पण हीटेड अशी एनर्जी येते किंवा हीटेड जो लाईट येतो तो रेड कलरमुळे तो अजून डार्क वाटायला लागतो, अजून थोडं डिस्टर्ब्ड वाटायला लागतो.
बरोबर. हो, साहजिक.
म्हणून कमीत कमी रेड वापरायला सांगतो किंवा रेड नाही वापरला तर चांगलंच आहे, कारण की रेडनी अग्नी अजून जास्त प्रभावित होतो, तर आपल्याला त्या एलिमेंटला थोडं बॅलेन्स करायचं आहे.
हं. हं. प्रभावित होतो. बरोबर. हं.
सो रेड वापरू नका असं मी नाही म्हणणार नाही, पण सगळ्या गोष्टीचं ना एक प्रमाण असतं आणि त्या प्रमाणामध्ये जर आपण इंटिरियरमध्ये सुद्धा वापरलं कलर्सचं तर त्या घरामध्ये गेल्यानंतर एक सुदिंग वाटतं.
हं. हं.
सो आग्नेय. त्याच्यानंतर आपण दक्षिणेकडे आलो. दक्षिणेकडे आल्यानंतर तिथे जर तुम्ही बघितलं तर जसं मी मगाशी म्हणाले की दक्षिणेला एक तळपता सूर्य असतो.
हं.
सो तिथे ऑलरेडी गरमी असतेच दक्षिणेला.
हं. हं.
सो तिथे जर आपण रेड कलर वगैरे असं वापरलं तर खूपच जास्त वाटतं, भडक वाटतं.
हं. भडक वाटेल. हं.
पण त्याला जर तिथे एलिमेंटला बॅलन्स करायचं असेल तर थोडं रेडचे शेड्स तुम्ही वापरू शकता, फेंट शेड्स ऑफ रेड, जे आजकाल ना अर्धी कलर झालेत बघा खूप सारे, थोडं टेराकोटा रेड वगैरे असे आलेले आहेत, तर ते आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत अगेन इंटिरियर्समध्ये.
हं. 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 हो. हां, हां. हं.
आणि प्लस वास्तुशास्त्रामध्ये पण दक्षिणेला जर आपण टेराकोटा रेड काइंड ऑफ ते शेड्स वापरले, त्याच्या फॅमिलीमधले काही कलर्स वापरले तर ते दिसायला सुंदर पण दिसतंय आणि ट्रेंडी पण वाटतंय आणि प्लस तिथलं जे पृथ्वी तत्व आहे दक्षिणेचं ते पण बॅलन्स होत आहे रंगशास्त्रामध्ये.
हं. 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 हं.
सो म्हणून दक्षिणेला थोडंसं टेराकोटा रेड किंवा रेडमधले जे पण शेड्स असतील ते वापरायला ओके आहे.
त्याच्या व्यतिरिक्त विचाराल तर तिथलं पृथ्वी तत्व बॅलन्स करण्यासाठी थोडंफार ऑरेंज आणि येलो वगैरे आपण वापरू शकतो. अगेन अँटी कलर तिथे विचाराल तर ब्लू कलर नसावा शक्यतो, कारण की ब्लू कलरची पृथ्वी तत्व नसतो, एक जनरल सांगतेय मी असं.
हं.
सो म्हणून तिथे ब्लू कलर अवॉइड करायचा, ग्रीन कलर थोडा अवॉइड करायचा.
हं.
जे म्हणजे पाण्याचा आणि निसर्गाचा जो ग्रीन कलर आहे तो शक्यतो अवॉइड करायचा त्या भागाला.
हं, हं.
वापरू शकतात पण खूप जास्त प्रमाणात नाही वापरू शकत. म्हणजे मी तर वास्तुशास्त्रामध्ये असं सांगते की तुम्ही वापरूच नका बेसिकली.
वापरूच नका.
पण अगदीच इंटिरियरमध्ये कुठल्या इंटिरियर डिझायनरला तिथे एखादं एलिमेंट लावायचं असेल तर कमीत कमी प्रमाणात तुम्ही वापरायचं असेल तर तुम्ही वापरा, पण शक्यतो अवॉइड करण्याचा प्रयत्न करा, because it's a anti element.
हं. अव्हॉइडच करणार. बरोबर. बरोबर.
त्यांनी क तिथलं जे गरमी आहे ना, तो गरमीचा जो काही इफेक्ट आहे तो तिथला एलिमेंट्स बॅलन्स करण्यासाठी बऱ्याच लोकांना वाटतं की तिथे चला ब्लू कलर लावावा, त्यांनी थंड वाटेल, कारण की ब्लू हा कूलिंग कलर आहे त्याच्यामुळे, पण तो अँटी एलिमेंट होतो, एकदम ऑपोजिट होऊन जातो वास्तुशास्त्राच्या नियमानुसार, म्हणून तो आपण वापरू नाही शकत.
हं. हो, एकदम अपोझिट होऊन जातं. हं. बरोबर. हं, बरोबर.
सो आता आपण नैऋत्येकडे येऊ. तर नैऋत्येकडे आल्यानंतर तिथे पण असं म्हणू शकतो की खूप ह्यूज अमाऊंट ऑफ पृथ्वी, ह्यूज अमाऊंट ऑफ पृथ्वी तत्व तिथे आहे, सगळ्यात जास्त जडत्व.
हं.
म्हणून बरेच लोक म्हणतात की तिथे तिजोरी ठेवायची, तर का त्याचं रिझन आहे, कारण की पूर्वीच्या काळी तिजोरी कशी होते, ज्यावेळेस हे शास्त्र लिहिलं गेलं प्राचीन काळामध्ये तेव्हा तिजोरीचं प्रमाण किती होतं, त्याचं जडत्व किती होतं, म्हणून तिथे तिजोरी चालायची.
हं, हं. हो.
असं नाही की आता तिथे चालत नाही, चालते तिथे, पण जास्तीत जास्त तिथे म्हणजे जडत्व असावं, पृथ्वी तत्व असावं, म्हणून तिथे अगेन रंगशास्त्रानुसार तिथे पण आपण आलो तर शक्यतो पृथ्वीचा जो आतला कलर आहे, जसं ऑरेंज, जसं मी म्हटलं, Jaisalmeri yellow colour, Jaisalmer stone आहे नॅचरल, तो त्याचा कलर तिथे असेल तर खूप छान बॅलन्स होतो.
हं. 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 हां. हं. हं.
नाही तर शक्यतो ऑफ व्हाईट किंवा ब्राऊनचे जे पण फेंट शेड्स आहेत ना, ते तुम्ही पृथ्वी तत्वात म्हणजे दक्षिण आणि नैऋत्यमध्ये वापरू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
हं. हं, हं.
सो त्या पद्धतीने तिथे बॅलन्स करू शकतो. आणि पश्चिमेला आपण आलो तर पश्चिमेला वायुतत्व आहे, सो तिथे ब्लू कलरचे शेड्स चालतात.
हं.
अगेन जसं मगाशी म्हटलं तसं खूप डार्क कलर्स असंही इंटिरियरमध्ये आता ट्रेंड राहिलेली नाही आहे.
हं. हं.
सो तुम्ही मला विचाराल तर dark blue, dark green, dark red, dark yellow असं काही आपण हां
नाही, आता तर नाहीच होत.
बरोबर.
वापरू शकत नाही.
हां.
सो एक बॉटम लाईन असं मी सांगेन की रंगशास्त्रामध्ये पूर्ण घरात जर हे खूप असं प्रत्येक ठिकाणी असं कलर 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 बघायचं नसेल तुम्हाला, तर मी असं सजेस्ट करेन की व्हाईट, ऑफ व्हाईट हे असे कलर्स आहेत ना, हे न्यूट्रल कलर्स आहेत.
हं. हं, हं.
हे कुठल्याही एलिमेंटला बॅलन्स करतात.
हं.
सो मी रंगशास्त्राचा असं मी टॉपिक इथे एंड करेन की तिथे पूर्णपणे तुम्ही म्हटलात तर पूर्ण घरामध्ये एक व्हाईट, ऑफ व्हाईट हे जर पूर्ण घरात असतील तर आपोआपच घर न्यूट्रल राहील.
हं, हं.
खूप इंटेन्सिफाय होणार नाही, म्हणजे तिथले एलिमेंट्स खूप जास्त ॲक्टिवेटेड राहणार नाहीत आणि खूप जास्त असे थंड झाल्यासारखे पण नाही होणार.
हं.
त्याची इंटेन्सिटी एकदम पण कमी झाली आहे की आता कामच काय करावं असं वाटत नाही आहे, असं पण नाही होणार.
हं. हं, हं.
न्यूट्रल राहील. सो न्यूट्रल कलर्स हे व्हाईट, ऑफ व्हाईट हे सगळ्या दिशेला चालतात. सो रंगशास्त्रामध्ये वास्तू इंटिरियरच्या हिशोबाने जर तुम्ही बघायला गेला तर व्हाईट, ऑफ व्हाईटचा वापर तुम्ही करू शकता.
म्हणजे आता आपण रंगशास्त्राबद्दल जे काही समजलो, तर लोकांचे असे मिथ आहेत की मास्टर बेडरूममध्ये कुठला कलर असावा.
हं. हं.
सो असं काही नाही आहे. हे आता आम्हाला तुमच्या मार्गदर्शनामधून कळलं की बेसिकली कुठल्या दिशेला कुठला रंग असावा हे आपल्याला वास्तू किंवा इंटिरियरमध्ये इम्प्लिमेंट करायचं असतं, ना की आपल्याला कुठल्या रूममध्ये कुठला रंग पाहिजे.
हं. बरोबर.
आम्हाला बरेच असे प्रश्न येतात की मी माझ्या घराला कुठला रंग देऊ, मी माझ्या बेडरूममध्ये कुठला रंग देऊ, मी किचनमध्ये कुठला.
राईट. बरोबर.
आजच्या आपल्या एपिसोडच्या पूर्ण गायडन्समधनं आम्हाला हे, आमच्या ऑडियन्सला हे नक्की कळलं असेल की आपली जी बेसिक कॉन्सेप्ट आहे तिथेच आपण फसलो आहे. तर असं नाही, रंग आणि दिशा ह्याचं कोरिलेशन आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
हां.
ह्याच्यावरती एक फक्त गोष्ट सांगेन मी तुम्हाला की पूर्वीच्या काळी कसं होतं की जेवढे पण म्हणजे वास्तुशास्त्राचं जर तुम्ही गुगलवरती सुद्धा नॉलेज बघितलं तर नैऋत्येला मास्टर बेडरूम असावी, आग्नेयेला किचन असावं, हे जनरल सगळ्या लोकांना लागू होईल अशा पद्धतीचं जनरल नॉर्मल बेसिक प्रिन्सिपल्स त्याच्यात टाकलेत.
हम्म. हम्म.
म्हणून काही ठिकाणी असं डायरेक्टली सांगतात की साऊथ वेस्टला तुम्ही म्हणजे बेडरूम तिथे आहे की नाही हे बघतच नाहीत, डायरेक्ट मास्टर बेडरूममध्ये हा कलर वापरा, असा कलर वापरा असं सांगून दिलं जातं बेसिकली.
बघत नाही, बरोबर. हां. हां. हां.
पण ते चुकीचं आहे, कारण की मास्टर बेडरूम त्या दिशेला आहे की नाही हे फार महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे. बरोबर.
म्हणून वास्तू इंटिरियरमध्ये आम्ही हे बघत नाही की तुमचं म्हणजे काय म्हणतात कुठल्या रूममध्ये कुठला कलर द्यायचा असं नाही बघत आम्ही, ती बेडरूम कुठल्या डिरेक्शनमध्ये किंवा ती रूम किंवा तो हॉल कुठल्या डिरेक्शनमध्ये आहे हे पहिलं बघतो.
कुठला रूम आहे. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून वास्तुशास्त्राचे जे प्रिन्सिपल्स आहेत हे नैसर्गिक निसर्गाला ते कनेक्टेड असतात.
हम्म. हम्म.
म्हणून निसर्गाच्या हिशोबाने पूर्ण घराला अप्लाय होईल अशी आपण कलर थेरपी तिथे वापरू शकतो, ना की स्पेसिफिक फंक्शननुसार बेसिकली असं आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून बरेच लोक लहान मुलींच्या बेडरूममध्ये बेबी पिंक वगैरे करतात.
हं.
काही गैर नाहीये त्याच्यामध्ये, कारण की बेबी पिंक हा वन ऑफ the colour थेरपीनुसार one of the soothing colour आहे, रिलॅक्सिंग कलर आहे, काही हरकत नाहीये.
हं. Light should. हं. हं.
पण ॲट the same time तो कुठल्या डिरेक्शनला आहे हे जर बघितलं तर त्याचा डबल चांगला इफेक्ट येऊ शकतो.
ते महत्वाचं आहे. बरोबर. बरोबर.
कारण की जर तो ती जी बेडरूम आहे ती बेडरूम जर समजा आपण असं म्हणू शकतो की पूर्वेला आहे किंवा आग्नेयला आहे किंवा दक्षिणेला आहे, तर तिथे थोडाफार बेबी पिंक चालू शकतो.
हं. हं. चालू शकतो.
खूप जास्त कलरचा भडीमार पण असायला नाही पाहिजे, नाहीतर मग ते पूर्ण घर असं म्हणजे नुसतं रंगाचं दालनच वाटेल बेसिकली.
हं, हं. हं, हं.
पण आपल्याला तसं न करता इंटिरियरच्या ह्याच्यामध्ये सुद्धा काय सांगितलं जातं की तुमच्या डोळ्यांना तो पॅटर्न, तो थीम कशी वाटतीये, कसं सुदिंग वाटतंय, तिथे गेल्यावर रिलॅक्सिंग वाटतंय का, हे बघणं पण तेवढंच गरजेचं असतं.
हं. गरजेचं आहे. बरोबर.
म्हणून माझं सगळ्या व्ह्युअर्सला पण हेच म्हणणं आहे की वास्तू इंटिरियर म्हणजे वास्तुशास्त्राच्या प्रिन्सिपल्सवरती आधारित जेव्हा तुम्ही इंटिरियर्स करता तर शक्यतो ही गल्लत करू नका की बेडरूममध्ये कुठला कलर द्यायचा.
हं. कुठला रूम आहे हे बघू नका.
नाही, डिरेक्शन इम्पॉर्टंट आहे.
डायरेक्शन इम्पोर्टंट आहे. हं, बरोबर.
सो त्याच्यानंतरच्या असंच जेव्हा आपण बघतो एलिमेंट्स बॅलन्स करत असताना तर वास्तू इंटिरियर्समध्ये नेक्स्ट आपण बॅलन्सिंग करण्यासाठी एक चांगलं प्रिन्सिपल वापरतो, ते म्हणजे आकारशास्त्र बेसिकली.
एलिमेंट. हं, हं.
म्हणजे काय, shapes.
हं.
Every form follows a function basically.
हं.
So form follows functions या सिद्धांतावर, या प्रिन्सिपलवरती ते आधारित आहे.
हं.
सो वास्तुशास्त्रात ना त्या त्या पंचमहाभूतांपैकी एक एक तत्वाला बॅलन्स करण्यासाठी काही शेप्स सांगितलेले आहेत.
हं.
पण आपण असं थोडंसं अगेन त्याच्यावरती पण खूप बोलण्यासारखं आहे, पण टू समराईज it असं म्हणू शकतो की गोल आणि चौकोन असे दोन शेप्स आहेत. सो गोलमधले जेवढे पण म्हणजे हाफ राऊंड असेल किंवा फुल राऊंड असेल किंवा चंद्रकोर असेल, तर ह्याचे जे पण शेप्स आहेत ते कुठल्या डिरेक्शनला असेल तर जास्त छान इंटिरियर्समध्ये वापरत असताना, आणि कुठल्या डिरेक्शनला चौकोन, रेक्टँगल, स्ट्रेट लाईन्स वापरायला पाहिजे ते थोडंसं मी सांगू शकते.
हं. हं.
तर वास्तू इंटिरियर्समध्ये आम्ही हे पण एक गोष्ट बघतो की गोल जो आहे किंवा चंद्रकोर जो आहे किंवा हाफ राऊंड जो आहे तो शक्यतो आम्ही सांगतो की नॉर्थ वेस्ट, त्याच्यानंतर वेस्ट, नॉर्थ, नॉर्थ ईस्ट अशा ठिकाणी या चार डिरेक्शन्सला गोलाचा थोडा वापर तुम्ही वापरू शकता.
हं. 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 हं.
म्हणजे सर्क्युलर शेप्स तुम्ही वापरू शकता.
हं.
पण सगळं सर्कल सर्कल करायला गेला तर सी अति तिथे माती आहे शेवटी.
हं. हं. खरं आहे.
तुम्ही खूप, मी सर्कल सांगितलंय म्हणून सगळंच सर्क्युलर नाही करू शकत.
हं.
सो इंटिरियर डिझायनर तुमचा जो कोणी आहे त्याला ऑफकोर्स तेवढं माहिती आहे की इंटिरियर्समध्ये करत असताना कसं बॅलन्स करायचंय.
हं. हं.
सगळ्याच गोष्टी सर्क्युलर नाही करता येणार, पण येस तुम्ही असं करू शकता की तिथे एखादं वॉर्डरोबवरती हँडल देताना गोल दिलंय किंवा ईशान्येला असा चंद्रकोर अ, वापरलेला आहे, तर चंद्रकोरचा असं काही तुम्ही केलेलं आहे, तिथं शेप्समध्ये काही केलेलं आहे, तर ते चालू शकतं.
हं. हं. हं, हं.
आणि जर आपण या भागात आलो, east, south east, south, south west या चार डिरेक्शनला आलो, तर most balanced shape is square and rectangle.
हं. हं.
तुम्हाला पण माहीत आहे, कारण की चार कोने आहेत तर सगळ्या चारही दिशा बॅलन्स झाल्यासारखं ते एक चौकोन किंवा आयताकृती हा एक मोस्ट मोस्ट बॅलन्स्ड फॉर्म आहे जो फंक्शनिंग चांगल्या प्रकारे करतो.
बरोबर.
म्हणून तुम्ही पण बघितलं तर मोस्टली सगळे स्ट्रेट लाईन्समध्येच सगळे एलिमेंट्स असतात, सगळ्या वस्तू पण असतात इंटिरियर्समध्ये.
हं, हं.
कपाटं स्क्वेअर रेक्टँगल किंवा स्ट्रेट लाईन्समध्येच असतात.
हो.
डायनिंग टेबल, डायनिंग टेबलावरचं जे आपलं फंक्शनिंग आहे तर गोल खूप कमी ठिकाणी वापरलं जातं.
बरोबर. हं.
तुम्ही घरातच बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये बघा, स्क्वेअर रेक्टँगल हे वापरलं कारण की तिथे फंक्शनिंग जास्त होतं.
हं. हं.
सो म्हणून कसं होतं की आग्नेयाला जास्त अग्नी वाढू नये, दक्षिणेला खूप जास्त पृथ्वी म्हणजे खूपच अगदी पृथ्वी आली तर एकदमच जडत्व होईल आणि काहीच कर काम करावं असं वाटणार नाही, असं पण होऊ शकतं.
हं, हं. हां, हां.
म्हणून तिथे स्क्वेअर रेक्टँगल चालतात, पण अगेन असं नको व्हायला की करत असताना जाणून बुजून तिथं स्क्वेअर रेक्टँगल करायचे म्हणून खूप जास्त स्क्वेअर रेक्टँगलचं डिझाईन टाकलं त्याच्यामध्ये, नाही.
हं, हं.
जे काय तुम्ही बेसिक गोष्टी तिथे वापराल इंटिरियर्समध्ये, वॉर्डरोब असो, मल्टी पर्पज स्टोरेज असो किंवा एखादं कन्झोल टेबल असो, त्या गोष्टी तुम्ही स्क्वेअर रेक्टँगल फॉर्ममध्ये घेतल्या तर अतिउत्तम.
हं. हं. हं.
सो म्हणून फॉर्म फॉलोज फंक्शन्स या तत्वावरती आधारित त्या ठिकाणचं जे फंक्शनिंग आहे ते सुरळीत चालावं, तिथला आग्नेयाचा अग्नी बॅलन्स व्हावा, नैऋत्याचा पृथ्वी बॅलन्स राहावा, दक्षिणेचा पृथ्वी बॅलन्स व्हावा, म्हणून square rectangle shapes, straight lines वगैरे जास्त उत्तम.
हं.
ओव्हरऑल जर तुम्ही अगेन म्हटला तर पूर्ण घरामध्ये स्ट्रेट लाईन्स हे जास्त चांगले, खूप जास्त कर्वेचर्स असू नये. म्हणून फॉल सिलिंगमध्ये सुद्धा बरेच लोक काय होतं, बऱ्याचदा खूप जास्त रेक्टँग्युलर शेप्स किंवा खूप जास्त ट्रँग्युलर शेप्स वगैरे वापरतात.
हं. हं.
सो ट्रँगल हा जो शेप आहे हा अग्नी दर्शवतो.
हं. अच्छा.
आणि जसं मी आपल्या या एपिसोडमध्ये पण बोलत आहे की अग्नी हा खूप जास्त पण चांगला नाही आपल्या बॉडीला, आपल्या विचारांसाठी, फूडसाठी सुद्धा.
हं. नाही. खरं. बरोबर.
जसं मी बेसिक प्रिन्सिपल सांगितलं की गरमीमध्ये जेवण लवकर खराब होतं.
हं.
अजून एक आपण लहान असताना एक प्रयोग करून बघितलेला आहे की जर मॅग्नेट आहे आणि त्याच्यावरती लोहकण आपण कागदावरती टाकायचो आणि जर तुम्ही ते मॅग्नेट गरम केलं तेव्हा वरती जे आयर्न पार्टिकल्स टाकले, ती जी डिझाईन बनायची ती अशी अस्ताव्यस्त बनायची, अशी डिस्टर्ब्ड बनायची.
हं. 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 हं.
तेच जर नॉर्मल मॅग्नेट, नॉर्मल थंड थंड पण नाही आणि ॲव्हरेज जो पण मॅग्नेट आहे तो धरला आणि कागदावरती असं लोहकण टाकले आणि जर तुम्ही असं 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 ते मॅग्नेट फिरवलं तर एक छान डिझाईन तयार व्हायची.
हं. हां. डिझाइन तयार व्हायची. Correct.
So what is this की आपल्या बॉडीच्या आतमध्ये जे आयर्न पार्टिकल्स आहेत त्याचं जे पण वलय आहे किंवा त्याची जी पण एनर्जी सर्क्युलेशन आहे, ब्लड सर्क्युलेशन आहे, ती एका छान फॉर्मॅटमध्ये व्हावी, छान एका शेपमध्ये व्हावी, छान एका असं म्हणू शकतो आपण त्याला की you know sacred अशा फॉर्मेशनमध्ये व्हावी.
हं. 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 हं.
यासाठी नॉर्मल ॲव्हरेज थंड गोष्टी ह्या बॉडीसाठी आणि सगळ्यासाठी चांगल्या आहेत.
हं, हं.
म्हणून ट्रँग्युलर शेप जो आहे ना तो अग्नी जास्त भडकवतो. आपल्याला अग्नीला भडकवायचं नाही आहे, आपल्याला अग्नीला शांत करायचं आहे.
हं.
म्हणून मी जसं म्हणाले रंगशास्त्रात की रेड कलरचा कमीत कमी वापर असावा, कारण की रेड म्हणजे अग्नीला जास्त उत्साहित करणारा आहे, तो त्याची इंटेन्सिटी वाढवणारा आहे.
हं. हो.
तर ती जी इंटेन्सिटी ती कमी करण्यासाठी अग्नीवरती जसं नाही का आग लागल्यानंतर आपण त्याच्यावरती माती टाकतो, तशा टाईपमध्ये जसं तुम्ही पृथ्वी बॅलन्स केली तिथे आग्नेयला आणि साऊथला, तिथे ट्रँग्युलर शेप्स कमी वापरून किंवा न वापरून तिथे जर चौकोन आणि रेक्टँगल शेप्स वापरले तर खूप अतिउत्तम, त्यांनी तो एलिमेंट बॅलन्स होतो.
हं. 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 हं.
सो पूर्ण घरामध्ये मी तर असं नेहमी सांगते की तुम्हाला जर शेप्स वापरायचे असतील ना तर इंटिरियरमध्ये वन ऑफ the खूप छान एक असं म्हणू शकतो की मेकअप म्हणतो आम्ही त्याला किंवा स्टायलिंगसाठी वापरलं जातं ते म्हणजे आर्टिफॅक्ट्स, डेकोरेटिव्ह एलिमेंट्स.
हं. हं. हं.
तर ते डेकोरेटिव्ह एलिमेंट्स तुम्ही वापरत असताना तुम्ही शक्यतो या शेप्सचा जरा विचार करून वापरावा.
हां. हां.
म्हणजे दक्षिणेला जर समजा गोलाकार असं खूपच गोल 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 असं काहीतरी गुलाबाचं वगैरे थ्री डी म्युरल वगैरे क्रिएट केलं, which is not recommended there, कारण की तिथला जो पृथ्वी तत्व आहे त्याचा जो पण एनर्जी सर्क्युलेशन आहे ती अशी गोलाकार नाही तर स्टेबल झाली पाहिजे बेसिकली.
हं. हं. हं, हं. हं. हं.
मग या हिशोबाने थोडं आर्टिफॅक्ट्स आणि डेकोरेशन करत असताना किंवा डेकोरेटिव्ह एलिमेंट्स वापरत असताना थोडा शेप्सचा विचार करून वापरला तर उत्तम होईल.
हां, म्हणजे मला जे समजलं ते की अग्नितत्व आपल्याला महत्त्वाचं आहे.
हं.
पण त्या अग्नितत्वाची एनर्जी मिळायला पाहिजे, त्याचा चटका नको लागायला.
अगदी बरोबर.
<chuckles> इन इन शॉर्ट हे मला समजलं की कलर, जसं तुम्ही सांगितलं जेव्हा कलरबद्दल, आता आकार, तर भडक कलर हे जास्तही वापरू नये आणि अ, जसं तुम्ही म्हणालात ट्रायंगल, करेक्ट?
<laughs> इन शॉर्ट बरोबर. हं. करेक्ट. हं, हं.
तो ट्रायंगल हा जो अग्नी रिप्रेझेंट करतो, तर तोही जास्त वापरू नये, ज्याने अ, त्याचा तुम्हाला चटका लागेल.
करतो. हं.
<chuckles> हां.
राइट. सो अ, त्याच्यामध्येच ॲडिशनल म्हणजे बरेच लोकं अ, काही ठिकाणी झिगझॅग, झिगझॅग वगैरे पण करतात.
हां.
खूप जास्त ब्रोकन शेप्स पण वापरतात.
हां, हां.
अ, तर ते पण अ, बॅलन्स्ड असावं. म्हणजे माझं असं म्हणणं.
हं. हं.
शक्यतो कमीत कमी वापर करावा ब्रोकन शेप्सचा.
हो.
अ, जसं मिरर पॅनलिंगमध्ये वगैरे म्हणजे आरसे लावत असताना पण काही लोकं असं ट्रायंग्युलर, ट्रायंग्युलर असं डिझाईनमध्ये करतात, इंटिरियर्समध्ये करतात.
हं, हं.
तर शक्यतो तो थोडा कमीत कमी वापर असावा. नाही वापरलं तर उत्तम.
हं.
कारण की अ, सगळ्यांनाच जसं म्हणालात तुम्ही की चटका लागण्यापेक्षा बॅलन्स झालेलं बरं, त्या हिशोबाने.
नक्कीच. हं.
सो म्हणून झिगझॅग वगैरे पण असे शेप्स वगैरे थोडंफार अव्हॉइड करावं माणसाने, की ज्याच्यामुळे आपल्याला डोळ्यांना सुद्धा ते थोडं रिलॅक्सिंग फील झालं पाहिजे घरात आल्यानंतर, ऑफिसमध्ये काम करत असताना.
हं. हं, हं. हं. हं.
खूप तुम्हीच विचार करा, जर तुमच्या अ, समोर पडदा असा सगळा झिगझॅग, झिगझॅग असेल, तर तुम्ही काम करताना किती डिस्टर्बन्स वाटेल बेसिकली.
डिस्टर्बिंग आहे. करेक्ट. बरोबर.
सो म्हणून शक्यतो झिगझॅग शेप्स वगैरे कमीत कमी वापर असावा.
हं.
सो अ, आकारशास्त्र हे अशा पद्धतीने आम्ही इंटिरियर्समध्ये वापरतो.
वापर.